आज बाबासाहेब आंबेडकरांनी ही संधी दिलेली आहे, असं तर आपण उभा नाही राहू शकत.
बरोबर.
त्यामुळे आज आई जर आपल्या बाबा चला SC ward पडलेला आहे तर आपण इच्छुक होऊ, बोललो चला बघू, आपण बी समाजकार्य करतो, लोकांची सेवा करू, लोकांचे काही अडचणी काम असेल, नगरपालिका जे राहिलेले अडचणी कामं असतील, बाबा काय लाईटी वगैरे काय मुलांना रोजगार नाही त्यांना आपण रोजगार देऊ, त्याचं काम करू. भांगवाडी ब्रिजचं जे आहे ते राहिलेलं काम ते करू.
तुम्ही आपल्या तुमचा जो सहभाग आहे तो देता आणि बाजूला होता, तर हा तुमचा एक स्वभाव आहे.
नाही नाही
तर
हां, नाही माझं कसं आहे, दान धर्म करून लोकांना हे दाखवायचं चांगलं नाही वाटत. आपलं काय त्यांचा बी अपमान होतो, आपण त्यांचं दाखवलं आम्ही मोठापणा कशा दाखवायचं, आपलं दाखवून निघून जायचं छोटं काम करून.
नमस्कार. मावळ वार्ताच्या मावळ चौफेर चर्चा या विशेष कार्यक्रमात मी प्रदीप वाडेकर आपलं सहर्ष स्वागत करत आहे. सध्या लोणावळा नगर परिषदेच्या निवडणुकीकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. विशेषतः बऱ्याच वर्षांनी ही निवडणूक होत असल्याने अनेक नवीन आणि जुने चेहरेसुद्धा या निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत. लोणावळ्याच्या नगराध्यक्ष पदासाठी आरक्षण पडल्याने ही उत्सुकता आधीच वाढली आहे, कारण की अनेक नवीन चेहरे जे नगराध्यक्ष पदासाठी जे इच्छुक आहेत ते सुनील धोंडीराम सोनवणे हे आपल्यासोबत आहेत. मावळ वार्ताच्या या मावळ चौफेर चर्चामध्ये आपलं स्वागत आहे. तुमचा परिचय आमच्या प्रेक्षकांना द्यावा ही विनंती करतो. आतापर्यंत तुम्ही काय सामाजिक कामं केलीत?
आता बघा, मी सुनील धोंडीराम सोनवणे माझं नाव आहे. मी बाळूमामाच्या कार्यामध्ये असतो व समाजकार्य केलेले आहे. मी सर्वांना संत रोहिदास जयंती मनवलेली आहे व रचना वाटप शिवजयंती असल्यामुळे त्यामुळे वाटप ठेवत आहे व वह्या वाटप आहे व सगळ्या कार्यामध्ये मी पुढाकार घेत आहे. तर छोटे मोठे कामं तर मी करतच असतो. अजून काय असेल ते छोटे मोठे वस्तू करतच असतो.
तुम्ही आता आधार फाउंडेशनमध्ये पण पूर्वी होता ना? आधार फाउंडेशनमध्ये काय तुमचा रोल आहे?
हां, आधार म्हणजे थोडं काय मदत असते ती करतो मी.
तुम्ही करता.
हां, छोटी मोठी मदत असो ती तर माझा.
पण सुनील भाऊ, तुम्ही म्हणजे मी बघितलं आहे तुम्ही भरपूर काम करता, पण कुठे पुढे येत नाही आहे.
नाही म्हणजे
तुमचं काम म्हणजे मी आधार फाउंडेशनमध्ये पण बघतो, तुम्ही आपल्या तुमचा जो सहभाग आहे तो देता आणि बाजूला होता, तर हा तुमचा एक स्वभाव आहे.
हां, नाही नाही
तर
हां, नाही माझं कसं आहे, दान धर्म करून लोकांना हे दाखवायचं चांगलं नाही वाटत. आपलं काय त्यांचा बी अपमान होतो, आपण त्यांचं दाखवलं आम्ही मोठापणा कशा दाखवायचं, आपलं दाखवून निघून जायचं छोटं काम करून.
पण पिक्चरमध्ये येऊन चांगलं नाही वाटत, त्यामुळे मी येत नाही. व मी लॉकडाऊनमध्ये लोकांना एवढे किट वाटले की जेवढे कुणी नसेल वाटले तेवढे मी वाटले. सर्व घरोघरी जाऊन पोस्ट केलेले आहे.
बरोबर
त्याचा व्हिडिओ नाही काढला, त्याचा फोटो नाही काढला, का तर ते दान धर्म करणं चांगलं वाटत नाही व सांगणं चांगलं नाही वाटत.
बरोबर.
ते आपलं काम नाही आहे. आपलं काम समाजकार्य आहे.
हां, म्हणजे तुम्ही समाज
आपलं काम पुढं करायचं, बाकी बघायचं नाही कुठं मागं फिरून का कुठं काय चाललं आहे, आपलं करत राहायचं. लोकं वाटप करा काय ते सगळं करायचं असं माझं काम आहे.
म्हणजे तुम्ही आत्तापर्यंत या हाताचं या हाताला कळून दिलं नाही आणि ते कार्य करत नाही, उजव्या हाताला कळालं नाही, काम झालं नाही.
नाही, डाव्या हातानं काय केलेलं उजव्या हातात नाही काढलं पाहिजे. ते आमचे बाळूमामाचे जे सांगणे आहे, का काम केलं तर हे नका करू, शोरूम नका करू.
हां हां हां, नक्कीच नक्की. तुम्ही बाळू मामाचे चांगले भक्त आहात, सेवक आहात तुम्ही आणि एक चांगलं कार्य करतात.
हां, भगत आहे, मी सेवक आहे. हां
आम्ही बरेच वर्ष तुम्हाला बघतो की तुमचं समाजकार्य, छोटे छोटे समाजकार्य तुमचे चालू आहेत.
हां, छोट छोट चालूच आहे.
बरं, आता तुम्हाला या सध्याच्या निवडणुकीच्या या वातावरणात तुम्हाला का वाटलं की आम्ही नगराध्यक्षपदासाठी मी सुद्धा निवडून येऊ शकतो?
असं आहे, मला कसं वाटलं, आज बाबासाहेब आंबेडकरांनी ही संधी दिलेली आहे, असं तर आपण उभा नाही राहू शकत.
बरोबर.
त्यामुळे आज आईचा आपल्या बाबा चला SC ward पडलेला आहे तर आपण इच्छुक होऊ, बोललो चला बघू, आपण बी समाजकार्य करतो, लोकांची सेवा करू, लोकांचे काही अडचणी काम असेल, नगरपालिका जे राहिलेले अडचणी कामं असतील, बाबा काय लाईटी वगैरे काय मुलांना रोजगार नाही त्यांना आपण रोजगार देऊ, त्याचं काम करू. भांगवाडी ब्रिजचं जे आहे ते राहिलेलं काम ते करू व लाईटीचे काय समस्या आहे, लाईट बिल येतो लोकांना जास्त, त्याचं बी समस्या करू व नगरपालिकेचे काम आणलेले आहेत ते परत ते आपण स्वतःहून पुढं जाऊन करू शकतो, अगर जनतेने मला संधी दिली तर हे मी समाजकार्य करू शकतो.
तुम्ही तर समाजकार्य करताच आहे.
हां, बरोबर.
बस आता तुम्हाला लोणावळ्यात काय वाटतं की मी जर उद्या नगराध्यक्ष झालो तर पहिलं काम काय करणार तुम्ही?
हां, पहिलं काम तर मी पहिलं भांगवाडीचा ब्रिजचं पहिलं सेवा करणार आणि लाईटीचे लोकांचे जे बाबा गरिबाला जे कामं नाही, नोकरी बिकरी लागते लोकांना, ती त्यासाठी मी सबंधात काम करेन. का जेवढं लवकर त्यांना बिगारी लोक जे बेरोजगार लोक आहे बिचारे, जे यंग पिढी आहे त्यांच्यासाठी काहीतरी करू. माझी अशी इच्छा आहे की यंग पिढीला जरा पुढं आणू आणि सुंदर लोणावळा बनवायची मी कोशिश करणार. का बा जेवढं जेवढं होईल तेवढं नगर आपलं लोणावळा सुंदर दिसेल हे कार्य करू. कारण पर्यटन लोक लय येतात, त्याच्यामुळे भागात मी असे काम करण्याची इच्छा आहे माझी, तर करू शकतो.
नक्कीच नक्कीच सुनील भाऊ, आपलं पर्यटन क्षेत्र आहे, आपलं लोणावळा एक पर्यटन नगरी आहे आणि तुम्ही म्हणाल की सुंदर बनवूया, पण आपलं लोणावळा पूर्वी स्वच्छ आणि सुंदर होता, पण आता स्वच्छ नाही राहिला, त्यामुळे तो सुंदर दिसत नाही आहे.
हां हां हां, बरोबर. हां हां, आता तर त्याची कोशिश करू ना, सगळ्याला भाग काय करू आपण, जनतेच्या घेऊन सगळ्यांना पुढे घेऊन आपण करू ना. एकटा थोडीच अध्यक्षाचं काम होतं, सगळ्याला घेऊ. मी अध्यक्ष नाही, तेच अध्यक्ष, जनताच आपले अध्यक्ष आहे.
जनताच अध्यक्ष आहे, बरोबर.
आपल्या त्यांच्यामुळेच त्यांच्या पुढं पुढं जाऊ. आपलं असं काम आहे की करून दाखवू आपण, काय ना काय करू, सगळ्या जनतेला घेऊनच करू.
आता सध्या लोणावळ्यात तुम्हाला काय वाटतं की वातावरण कसं आहे आपलं, म्हणजे समजा तुम्ही निवडणूक उभी राहिले तर तुम्हाला कसा कसा पाठिंबा मिळेल असं?
हां, असा वाटी माझा सगळ्या पक्षामध्ये मी असतो, असं नाही का एकच पक्षात फिरतो, सर्व पक्षामध्ये फिरतो, सर्व पक्षामध्ये भाग आहे, सगळ्या फिरतो. त्यांचे सगळे सहकार्य दिलेले आहे का बा उभा राहावा, तुम्ही चांगलं काम करताय त्यासाठी उभा राहा, तुम्ही कोशिश करा, आले ते आले, तुम्ही कोशिश तर करणं काम आहे. देव आपल्याकडे येत नाही, आपण देवाकडे जातो, त्यासाठी आम्ही कोशिश करतो आहे.
बरोबर. बरोबर. सुनील भाऊ, आपल्या ना लोणावळ्यात सगळ्यात मोठा जो प्रश्न आहे तो ना ट्रॅफिकचा आहे. तर त्याच्यावरती बरेच संकल्पना कल्पना लोकांच्या आहेत, पण तुमचं काय, कसं ट्रॅफिकचा हा प्रश्न सुटेल, तुम्हाला काय वाटतं?
हां, ट्रॅफिक ते जे आपण ते माध्यमात बघू ना, कोशिश तर करू आपण, त्याची मिटिंग घेऊ, त्यावर बघू काहीतरी निर्णय काढू आपण साहेब, ते करू, डिपार्टमेंटला घेऊ आपण, त्यांच्याकडून त्यांचे काहीतरी कार्य असेल करू, व्यवस्था करू त्यांची, ते तर नक्की करू आपण ते काम माझ्या माध्यमातून होऊ शकतं.
हं, हं. बरं. सुनील भाऊ, तुम्हाला काय वाटतं, एक नगरसेवक किंवा एक नगराध्यक्ष कसा असायला पाहिजे?
बघा, एक नगर असं का स्वच्छ पाहिजे आणि गरीबसारखा पाहिजे, असा काय असा नाही पाहिजे का बाबा ते काम करून आपला एकदा अध्यक्ष झाला की तो विसरून जाणार, तो एकदा गद्दीवर बसला की तो विसरून जातो, 5 वर्ष बघतच नाही, बाबा मी पैसे दिले मी कशाला येऊ पुढं, संपला विषय. तसं नाही आपला सगळं कार्यालय पहिलं जनतेचं काम करा, जनतेला घेऊन पड, कुठेही भेटले तिथं बी भेटणार, कुठे बी भेटणार, त्यांचं पहिलं काम करणार, कोणी बी असू, गरीब असू, अमीर असू, कोणाचं काम पहिलं करणार.
म्हणजे पद मिळालं तरी एक सामान्य कार्यकर्ता म्हणून काम.
पद, हा पद मिळालं, हा पद मिळाल्याशिवाय, पद नाही भेटल्याशिवाय नाही, पद मिळणार तर करणार, आणि तरी नाही तरी बी मी काम करणार नाही, तरी मी माझं समाजकार्य असणार.
हां, पण पद मिळालं तरी काम. बरोबर. नाही, तुमची समाजकार्याविषयी चांगली संकल्पना आहे आणि तुम्ही नक्कीच काम करा. एक साधा माणूस म्हणून तुमच्याकडे बघितलं जातं.
मी
मगाशी तुम्ही बोलल्याप्रमाणे मी जे कार्य करतो या उजव्या हाताचा डाव्या हाताला कळून देत नाही, असं पहिल्यापासून स्वभाव.
नाही कळलं पाहिजे मला.
आणि एक साधा सरळ माणूस जर नगराध्यक्ष म्हणून मिळाला तर हे सर्वांसाठी चांगलं आहे.
मग
तर आता आगामी ज्या निवडणुका होणार आहेत त्याच्यामध्ये तर तुम्ही जोरदार तयारी सुरू केली असेल असं मला वाटतं.
हां हां, जोरात सुरुवात तर केलेली आहे, पण आता शेवटी जनता आहे, आमच्या हातात तर काय नाही, जनतेच्या हातात.
हां, सुरुवात केलेली आहे. सर्व जनता आहे, बरोबर. नक्कीच नक्की. आणि नक्कीच तुम्हाला जनता तुमच्या पाठीशी येईल आणि पुढील कार्यासाठी आणि या निवडणुकीसाठी मी MAVAL VARTA परिवाराकडनं तुम्हाला हार्दिक शुभेच्छा देतो आणि या मावळ चौफेर चर्चामध्ये सहभाग घेतल्याबद्दल आपले आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद. जय महाराष्ट्र.